चला,
अध्यक्ष महोदय, हे maharashtra विशेष जनसुरक्षा विधेयक हे विधेयक जे आव्हाड साहेब एक मिनिट, आव्हाड साहेब मी बोलतोय ना, आव्हाड साहेब,
त्यांना प्रोटेक्शन आहे, तुम्ही काळजी करू नका. चला.
आव्हाड साहेब, maharashtra विशेष जनसुरक्षा विधेयक हे ज्या सभागृहामध्ये आपल्या सरकारच्या वतीने मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या सभागृहासमोर मांडलेलं आहे, यात आपणही आपल्या भावना नुकत्याच व्यक्त केल्या. पण अध्यक्ष महोदय, माझी एकच विनंती आहे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना, a bill to provide for the effective prevention of certain unlawful activities of left-wing extremist organizations or similar organizations and for matters connected uh, therewith or incidental thereto. अध्यक्ष महोदय, माझी एक ह्यातली शंका अशी आहे, आदरणीय बावनकुळे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समितीने अत्यंत चांगलं काम केलंय आणि हे महाराष्ट्राच्या म्हणजे एकंदरीत नक्षलवादाच्या विरोधात हे आपण विधेयक आणतोय. आणि जे काही आता शहरांमध्ये गेल्या काही वर्षांपासून असं म्हणूयात की कळत न कळतपणे हा नक्षलवाद काही वेगवेगळ्या समाजाच्या थरांपर्यंत पोहोचू लागलेला आहे, त्याच्याही विरोधातलं हे आपलं बिल आहे. ह्याचं निश्चितपणे आम्ही स्वागत करतो, कारण आपले कर्म पोलीस खात्यातले कर्मचारी आणि अनेक जवानांचा शे दुर्दैवाने मृत्यू या नक्षलवादीच्या विरोधात झालेला आहे. पण अध्यक्ष महोदय, आता इथे एक दुसरा मुद्दा आहे की ऑर्गनायझेशनची डेफिनेशन त्यांनी दिले, means any combination, body or group of person whether known by any distinctive name or not and whether registered under any relevant law or not, हे परत म्हटलंय. अध्यक्ष महोदय, माझी विनंती अशी आहे की मागासपासून आपण अनेक वक्त्यांच्या भावना ऐकल्या की असं म्हणलं जातं की मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट अशा संस्था आहेत ज्या चौसष्ट ज्या बॅन केलेल्या नाहीत, त्या बॅन केल्या का नाहीत आणि ते काय ते पुढे नक्की त्याचं विश्लेषण होऊन जाईल. पण मुख्यमंत्री महोदय, यातल्या काही ज्या संस्था आहेत या ज्या रजिस्टर्ड झालेल्या आहेत किंवा नॉन रजिस्टर्ड असतील, या गेल्या वर्षानुवर्षां त्यांना सेवाभावी संस्था म्हणून कदाचित रजिस्टर्ड केलं असेल. आपण बोलताना हे मांडलं की त्याला जो आर्थिक मदत केली असेल किंवा जो करेल तो सुद्धा त्या ऍक्टिव्हिटीमधला एक सहभागी व्यक्ती म्हणून त्याला कदाचित या ऍक्ट खाली आपण कायदेशीर गृहीत धरलं जाईल. अध्यक्ष महोदय, मला हे सांगायचं आहे की ज्या सेवाभावी संस्था, आता रोहित पवार यांनी इथे स्वर्गीय एन डी पाटील साहेबांचा उल्लेख केला, ते आपले डाव्या विचाराचे होते का? एक अत्यंत परखड डाव्या विचाराचे प्रभावशाली नेते होते, यात कुणाचं दुमत नाही. पण असं जर त्यांच्या विचाराने महाराष्ट्रात काही संस्था चालू असतील ज्यांना पूर्वी कुणीतरी काही मदत केली असेल आणि आज तिथल्या व्यक्तीला जर त्यातल्या कुठल्या तरी चुकून एका संघटनेची व्यक्ती जर ह्या कायद्याच्या चौकटीच्या बाहेर जाऊन काही काम करत असेल तर त्याला कायदेशीर कारवाई होईल.
पण मदत पाच दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वी केली म्हणून त्याच्यावर आज कारवाई होऊ शकते का? आता ज्या अनरजिस्टर्ड ऑर्गनायझेशन आहेत त्याची व्याख्या अजून स्पष्ट नाही, कारण आपण पाहतो की जेव्हा कुठला सण असतो की मंडळ निर्माण होतात आणि सण झाले की पुन्हा न- मंडळ विसर्जित होतात. ह्या ज्या अनरजिस्टर्ड ऑर्गनायझेशनमध्ये ही सभासद जे असतात ही बदलत राहतात आणि म्हणून जेव्हा ती बदलत राहतात, अनरजिस्टर्ड संस्थांवर नेमकं शासनाचं नियंत्रण अशा ऍक्टिव्हिटीज प्रिव्हेंट करण्याकरता, नक्षलवाद प्रिव्हेंट करण्याकरता हे नियंत्रण सरकारचं कसं राहील ह्याच्यावरही बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. कारण त्याच्या निष्पाप कुठल्या व्यक्तीचा, महाराष्ट्राच्या नागरिकाचा ज्याचा चुकून त्याच्याशी काहीतरी वेगळ्या पद्धतीने संबंध जुडला असेल, पण त्याचा त्या ह्या ऍक्टिव्हिटीजशी नक्षलवादाच्या बाबतीतलं कुठलाही संबंध नाही, तर त्याचा निष्पाप त्यातला बळी जाऊ नये, हा मला मुद्दा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मांडायचा आहे.
ठीक.
धन्यवाद.
चला निकोले साहेब बोला.